ट्रॅक्टर इकडे लेडीज सीटे उठवा नाही तर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सर लेडीज वर उद्धव तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार अरे तुरे करायचं नाही म्हणजे बसले सकाळी लेडीज सीटवर बांगड्या घालून बस ना बांगड्या घालून बस ना पोलीस पोलीस स्टेशनला घ्या गाडी बांगड्या घालून बस ना तुला एवढे हाऊस तर लेडीज सीट वर बसायची देऊ का तुला साडी ओढणी देऊ का

व्हिडिओ आहे माझ्याकडे नाही नाही घ्या घ्या ज्याला उतरायचं त्याने उतरू द्या तिकडे जायचं मला इथं बसायचंय म्हणून तुम्हाला उठवलंय मी गाडी चौकीला घ्या नाही नाही चौकीला घ्या घ्या ना इथल्या जवळ कुठली ते घ्या नंतर दात काढा लेडीज सीट एव्हर उद्धट तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार अरे तुरे करायचं नाही म्हणजे बसले तू जास्त शान आहे का तू जास्त शान आहे का

बांगड्या घालून बस ना तुला एवढे हाऊस आहे तर लेडीज सीट वर बसायची देव का तुला साडी ओढणी देऊ का देव का देव का तुला तुला कमी पडलंय वाटत म्हणून असा बसलाय गाडी पोलीस स्टेशन ला घ्या पुढच्या चौकीला ला घ्या मास्तर घरचे दिसत नाही वाटत संस्कार घरी आई बहिणी दिसत नाही म्हणून तर असं म्हणून तर आम्ही भावांच्या माझ्या नाही आहे म्हणून लेडीज सीट वर मग माझ्या दम आहे म्हणून तुला उठवते ना मी लेडीज सीट वरून दिसत नाही तुला उठवलंय मी आधी तुला बोलली तू कोण सांगणारा मला ह्या सीट वर बसायचं

बसलाय तू चुकीच्या सीट वर बसलाय मग मग तू चुकीच्या सीट वर बसलाय तू चुकीच्या सीट वर बसलाय मग मारायची की अरे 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 अरे